असंख्यांना नवी दृष्टी देणारे, रुग्णसेवेचे व्रत अंगीकारलेले, वैद्यकीय सेवेतून सामाजिकतेचा वसा घेतलेले प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील भालेकर यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. संपूर्ण वर्ष आपणास सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक संपूर्ण संवाद वाहिनी आणि संवाद लाईव्ह टीव्ही परिवार. नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. सध्या शिरूर तालुक्यामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवत आहे आणि अशातच कोंढापुरीमधील Oxycool कंपनी बेकायदेशीररित्या शासकीय तलावातून पाणी उपसा करत आहे. सोबतच कंपनीचं दूषित पाणीही तलावात सोडत असल्याचा आरोप संभाजी ब्रिगेडनं केला आहे. आज पुण्यात संभाजी ब्रिगेडतर्फे पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी Oxycool या कंपनीनं चासकमान पाटबंधारे विभागाची कसलीही परवानगी न घेता शासकीय तलावातून बेकायदा पाणी उपसा करत आहे. तसेच कंपनीचं दुर्गंधीयुक्त आणि केमिकलयुक्त पाणी तलावात सोडलं जात आहे अशीही माहिती देण्यात आली आहे. दरम्यान शासनानं या कंपनी विरोधात तात्काळ कोणतंही पाऊल उचललं नाही तर कार्यकर्त्यांसह Oxycool कंपनीसमोर बेमुदत उपोषणाचा इशारा यावेळी संभाजी ब्रिगेडनं दिला आहे. पत्रकार परिषदेत नेमके कोणकोणते मुद्दे मांडण्यात आले आपण पाहूयात.
तर आजची पत्रकार परिषद यासाठी घेण्यात आलेली आहे. कोंढापुरी येथील Oxycool कंपनी कंपनी आहे Oxycool नावाची, तर त्या कंपनी कंपनीने कोंढापुरी तलावातून पाणी चोरी केलेली आहे. त्याच्यानंतर कोणत्याही प्रकारची त्यांना परमिशन नाही, त्यांनी शासनाचे नियम धाब्यावर बसवलेले आहेत. त्यानंतर एवढे एवढं धाडस करून सुद्धा ते गप्प बसलेले नाहीत. त्यांनी त्या कंपनीचे पन्नास ते साठ कामगारांसाठी त्यांनी खोल्या बांधलेले आहेत. त्याचं ड्रेनेजचं पाणी अक्षरशः त्यांनी कंपनी सोडलेले आहे. आज त्या हा त्या तलावावर तर त्या तलावाची तलावावरती आज पंधरा ते वीस गाव अवलंबून आहे पाण्यासाठी. तर आज दूषित पाणी ते लोकांना पिण्यासाठी देत आहेत. आणि आमचे अक्षय गायकवाड यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट केलेली आहे. त्याच्यानंतर का कार्यकारी अभियंत्यांना कंप्लेंट दिलेली आहे, त्याच्यावर काहीच कारवाई झालेली नाही.
तक्रार केली होती कार्यकारी अभियंत्यांकडं, अधीक्षक अभियंत्याकडं. अधीक्षक अभियंत्यांनी क संबंधित कंपनीवरती कारवाई व्हावी म्हणून शाखा अधिकारी आणि कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलं होतं की संबंधित कंपनीवरती कायद्याने पाणी चोरीचा गुन्हा दाखल करावा म्हणून. संबंधित शाखा अधिकारी शिक्रापूर चासकमान विभाग हे शिक पोलीस स्टेशनला जाऊन बसून त्यांनी पत्र पण दिलं पोलीस स्टेशनला की बुवा संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल व्हावा, तरी पोलीस स्टेशनकडून कसल्याही कंपनी विरोधात कारवाई झालेली नाही.
आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला काय त्यांच्यावर काय काय आंदोलन करता येत नाही. तरी आचारसंहिता आल्यानंतर आम्ही त्या कंपनीला आमचा संभाजी ब्रिगेड स्टँड दाखवतो. फक्त की पत्रकार बांधवांना एवढीच आमची मागणी आहे की बाबा कोंढापुरी गावाला तुम्ही न्याय मिळवून द्यावा आणि त्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्रभर त्याचा आवाज उठवावा.
कंपनीवर आवाज उठवल्यानंतर आम्हाला दबाव करण्याचा पण प्रयत्न करण्यात आला होता की आमच्या मागे खूप मोठ्या लोकांचा पाठिंबा आहे, तुम्ही काहीच करू शकत नाही, हे अधिकारी वगैरे आमचं काहीच करू शकत नाहीये, येऊ द्या किती अधिकारी यायचं, तुमच्या विरोधात आम्ही करून दाखवतो काय करायचं ते, अशा धमकी पण आम्हाला कंपनीकडून आलेली आहे.
खरं तर सध्या शिरूर तालुक्याला दुष्काळाचे तीव्र चटके बसतायत आणि अशावेळी कंपनी जर बेकायदा पाणी उपसा करत असेल तर अशा कंपनीवर कडक कारवाई होणं नक्कीच गरजेचं आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद. घराघरात आणि मनामनात पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे ना? होय, पाच लाख वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी SANVAD VAHINI आहे जाहिरातींसाठी सर्वोत्तम पर्याय. शिरूर तालुक्यातील चौऱ्याण्णव गावं, पासष्ट वाड्या, पस्तीस वस्त्या, पारनेर तालुक्यातील सतरा गावं आणि श्रीगोंदा तालुक्यातील दहा गावं अशा एकूण एकशे एकवीस गावांमध्ये पाच लाख वाचक संख्या असलेलं एकमेव साप्ताहिक वृत्तपत्र. आपल्या जाहिरातींच्या शंभर टक्के प्रतिसादासाठी आणि संवाद वाहिनीच्या गावनिहाय वितरणाच्या संपूर्ण आकडेवारीसाठी आजच संवाद वाहिनी कार्यालयाला भेट द्या. रेग्युलर अंक, जाहिरात आणि खास स्वतंत्र विशेषांकासाठी शहाण्णव पासष्ट नऊशे ब्याण्णव नऊशे ब्याण्णव या क्रमांकावर आजच संपर्क करा.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.